आणि आता राजापूरमधून अत्यंत धक्कादायक बातमी समोर आहे. राजापुरात एका तिसरीतील विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार झाल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. पारस भिकाजी अडिवरेकर, वय वर्ष 21, तुळसुंदे राजापूर असं या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेने संपूर्ण तालुक्यात संताप व्यक्त होतोय. इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या या चिमुरडीवरती तिच्याच परिसरात राहणाऱ्या एका नराधमाने अत्याचार केलाय. मुलीवरती झालेल्या अत्याचारामुळे तिची प्रकृती बिघडल्यामुळे तिला प्रथम सरकारी आरोग्य उपकेंद्र आणि नंतर रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. त्यानंतर पीडित मुलीच्या पालकांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्यानंतर संबंधित नराधमाविरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुरुवारी त्याला पोलिसांनी अटक देखील केली. त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं असता न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. राजापूरच्या पश्चिम किनारपट्टीच्या परिसरात एका तिसरीतील गरीब विद्यार्थिनीवरती लैंगिक अत्याचार करत तिला धमकावण्याचा प्रकार उघडकीस आला. यामुळे परिसरात संताप व्यक्त होतोय. मुलीवरती लैंगिक अत्याचारामुळे तिची प्रकृती बिघडल्यावरती प्रथम सरकारी आरोग्य उपकेंद्र आणि नंतर रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी तिला दाखल करण्यात आलं. संबंधित घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार त्या अल्पवयीन मुलीवरती परिसरातील एका नराधम व्यक्तीकडून, युवकाकडून वारंवार लैंगिक अत्याचार झाल्याचं निष्पन्न झालं. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. काही अधिकारी आणि परिसरातील पुढारपणा करणाऱ्या या युवकाच्या हितचिंतकांकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा सध्या परिसरात जोरदार सुरू आहे. तर संबंधित नराधमाने अत्याचार करून दुसऱ्या मुलाचं नाव सांगण्यासाठी धमकावल्याची चर्चा देखील परिसरात होतीये.